थंडीच्या दिवसात कोथिंबीर स्वस्त असते, सो let's make कोथिंबीरची भाजी इन परफेक्ट महाराष्ट्रीयन स्टाईल. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी कढई घेतली आहे. कढईत टाकलं आहे तेल, त्याच्यात टाकली आहे राई. राई कडकडतपर्यंत मी तुम्हाला साहित्य दाखवते. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे आणि बेसन घेतलं आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. साधारणतः एवढी डब्बा भरून मी कोथिंबीर घेतली आहे. वीस ते तीस रुपयेपर्यंत एवढी कोथिंबीर तुम्हाला मिळून जाईल.
फोडणीला टाकूया कांदा,
तर राई तडतडल्यानंतर मी टाकलं त्याच्यात बारीक चिरलेला कांदा.
टोमॅटो.
थोडा कांदा परतला की मग टाकलं टोमॅटो. टोमॅटो थोडासा नरम झाला की टाकले हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट. मग टाकले मीठ चवीनुसार, हळद, फिरवून घेतलंय. तेल सुटलं की मग टाकले कोथिंबीर. परत कोथिंबीर तेलात थोडीशी फिरवून घ्या. दोन मिनिट झाकून ठेवा. झाकण काढल्यावर आता जेवढं आपण बेसन घेतलं होतं, मी एक ते दीड कप बेसन घेतलंय. हळूहळू करून आपण बेसन टाकणार आहोत हाताने. या भाजीची कन्सिस्टन्सी खूप आपल्याला पातळसुद्धा नको, असं थोडं थोडं करून बेसन टाकल्यावर भाजी घट्ट होईल. लम्स होता कामा नये म्हणून भाजी फिरवत राहायची आहे. जसं जसं तुम्ही बेसन टाकाल तसं तसं फिरवत जा. सगळं बेसन मी टाकलं असं थोडं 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 करून. हे प्रॉपरली झुणक्यासारखं दिसतं पण हे झुणका नाही आहे, ॲक्च्युली ही कोथिंबीरची भाजी आहे. तर पाच ते दहा मिनिटातच ही भाजी रेडी होते. टिफिनसाठी ही परफेक्ट भाजी आहे.
फिरवत जा, गाठी होता कामा नये.
तर कोथिंबीरची भाजी झाली आहे आणि याच्यात पाण्याचा वापर बिलकुल केला नाही आहे.
तर आपली ही भाजी अशी बनवून तयार होते.
आता वरतून टाकणार आहे कोथिंबीर.
आता वरतून टाका कोथिंबीर. तर तुमची ही भाजी आहे रेडी. तर तुम्हाला ही भाजी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. Thanks for watching guys. Like, share and subscribe.